Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. खरं तर पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकांना आता अवघे 2 दिवस राहिलेले आहेत आणि याआधी काही दोन महत्त्वाच्या संस्थांचे जे सर्वे आहेत ते आलेले आहेत आणि या सर्वेमधनं अनेक धक्कादायक खुलासेसुद्धा आले आहेत. म्हणजे अजितदादांना किती सीट्स मिळालेल्या आहेत, उद्धव ठाकरेंचं मुंबईमध्ये कसं बलाबल असणार आहे, या सगळ्याबद्दल हे सर्वे भाष्य करतायत आणि याच्यामध्ये अनेक जे आकडे आहेत ते चक्रावून टाकणार आहेत आणि महाराष्ट्राला कोड्यात पाडणार आहेत. नेमकं काय घडलंय हेच सगळं आपण या व्हिडिओमधनं समजावणार आहोत आणि उद्धव ठाकरेंनी जेवढ्या जागा घेतल्या होत्या त्या बदल्यात त्यांना किती जागा मिळू शकतात हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल गायकवाड, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं मी सुरुवातीला म्हटलं की दोन महत्त्वाच्या संस्थांनी सर्वे केलेले आहेत, त्याच्यामध्ये ABP C वोटरचा एक सर्वे आहे आणि त्याचबरोबर TV9 या संस्थेने सुद्धा एक सर्वे केलेला आहे. त्या सर्वेमध्ये कोणाला किती जागा मिळू शकतात आणि कुठल्या जागेवरनं कुठला उमेदवार निवडून येऊ शकतो या संदर्भातली सगळी माहिती दिलेली आहे. या सर्वेचा सगळा अभ्यास जर आपण केला तर असं लक्षात येत आहे की उद्धव ठाकरेंनी जेवढ्या जागा लढवल्या होत्या किंवा जेवढ्या जागांची मागणी केली होती त्याच्या बदल्यात त्यांना फारशा जागा मिळत नसल्याचं दिसतंय. तर दुसरीकडे शरद पवारांनी ज्या पद्धतीनं मोजक्या जागा घेतल्या आणि त्या मोजक्या जागांवर जे उमेदवार उभे केले त्यांना मोठ्या प्रमाणावर यश मिळताना आपल्याला सुद्धा दिसतंय. सुरुवातीला आपण कुठल्या पक्षाला किती जागा मिळतात हे समजून घेऊयात आणि त्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये जे उमेदवार त्यांनी उभे केले होते की त्यांचं जे गणित होतं ते कसं बिघडलंय का जमलंय हे सुद्धा समजावून घेणार आहोत. तर ABP C वोटरचा आपण सर्वे बघितला तर त्याच्यामध्ये भाजपने 21 ते 22 जागा भाजपला मिळू शकतील असं म्हणण्यात आलेलं आहे. तर शिवसेना शिंदे गटाला 9 ते 10 जागा मिळतील असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. खरं तर शिवसेनेचा परफॉर्मन्स म्हणजे एकनाथ शिंदेचा परफॉर्मन्स इथं खूप चांगला दाखवला आहे, कारण शिवसेना सध्याच्या घडीला 12 ते 13 जागा लढवते असं सध्या दिसतंय. दुसरीकडे अजित पवारांची मात्र या सगळ्या सर्वेमध्ये पिछेहाट होताना आपल्याला दिसते. अजित पवारांना एकही जागा मिळणार नाही असं ABP C वोटरचा सर्वे सांगतोय. शिवसेना उद्धव ठाकरेंची जी आहे त्याला 9 जागा मिळतील असं सांगण्यात येते. खरं तर उद्धव ठाकरेंनी 21 जागा सध्या ते लढवत आहेत, तर 21 पैकी केवळ 9 जागा त्यांना मिळत आहेत असं सध्या दिसतंय. खरं तर आपण मागच्या वेळेस बघितलं तर जवळजवळ उद्धव ठाकरेंना 20हून अधिक जागा मिळाल्या होत्या, त्यामुळे यंदा सुद्धा तेवढ्या जागा ते मिळवतील किंवा त्याच्यापेक्षा काहीशा जागा ते मिळू शकतील असं म्हटलं जात होतं. परंतु ABP C वोटरच्या सर्वेमध्ये उद्धव ठाकरेंना केवळ 9 जागा मिळतील असं म्हणण्यात आलं आहे. आणि दुसरीकडे मुंबईमध्ये सुद्धा त्यांची पिछेहाट होताना आपल्याला दिसते. मुंबईमधल्या सुद्धा एकही जागा ही उद्धव ठाकरेंना मिळणार नाही असं सुद्धा या सर्वेमध्ये म्हणण्यात आलं आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मात्र 5 जागा मिळतील असं या सी वोटर आणि ABPच्या सर्वेमध्ये म्हणलेलं आहे. राष्ट्रवादीने म्हणजे शरद पवार गटाने 10 जागा लढवल्या होत्या आणि त्याच्यापैकी 5 जागा या त्यांना मिळतील असं सुद्धा हा सर्वे सांगतोय. काँग्रेसचे सुद्धा मोठ्या प्रमाणावर पिछेहाट या सगळ्या सर्वेमध्ये दिसतीये. काँग्रेसने खरं तर 15 ते 16 जागा लढवल्या होत्या आणि त्याच्यापैकी केवळ 3 जागा काँग्रेसला मिळू शकतील असं या सर्वेमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. दुसरीकडे आपण TV9च्या सर्वेचा जर विचार केला तर TV9च्या सर्वेमध्ये भाजपला 25 जागा मिळतील असं म्हणण्यात आलेलं आहे. भाजपचा परफॉर्मन्स इथे खूप चांगला दाखवण्यात आलेला आहे. भाजप सध्याच्या घडीला 28 ते 30 जागा लढवेल असं सांगितलं जात आहे. जवळजवळ त्यांनी त्यांच्या 25 ते 26 जागा जाहीरसुद्धा केलेल्या आहे. आज आणखी काही जागांवर वाद आहेत, त्या जागासुद्धा कदाचित भाजप आपल्याकडे घेतला तर भाजप 28 ते 30 जागा लढवू शकतं आणि त्याच्यापैकी 25 जागा या भाजपला मिळतील असं सुद्धा TV9चा सर्वे म्हणतोय. त्याचबरोबर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला केवळ 3 जागा मिळतील असं TV9च्या सर्वेमध्ये म्हटलेलं आपल्याला पाहायला मिळते. आपण जर ABP C वोटरच्या सर्वेमध्ये 9 ते 10 जागा दाखवत होतं, परंतु TV9च्या सर्वेमध्ये केवळ 3 जागा या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला दाखवण्यात येतात. तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला मात्र इथेही एकही जागा मिळणार नाही असं सुद्धा या सर्वेमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी पवार गटाला 5 जागा मिळतील, जसं ABP C वोटरने म्हटलंय तसंच TV9च्या सर्वेमध्ये सुद्धा आलेलं आहे, त्यांना 5 जागा मिळतील असं म्हटलंय. तर काँग्रेसला 5 जागा मिळतील असं सुद्धा इथे म्हणण्यात आलेलं आहे, या सर्वेमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे 2 सर्वे होते, या 2 सर्वेंचे हे महत्त्वाचे आकडे होते. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर शिवसेनेचा विचार केला म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विचार केला तर ABP C वोटरचा सर्वेमध्ये त्यांना केवळ 9 जागा दाखवल्या जात आहेत. खरं तर uddhav thackeray ह्याच्यामध्ये 21 जागा लढवत आहेत आणि त्याच्यापैकी केवळ 9 जागा त्यांना मिळतील असं या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे आपण शरद पवारांचा विचार केला तर शरद पवार ह्या जवळजवळ 10 जागा लढवत आहेत, परंतु त्यामध्ये 5 जागा हे त्यांच्या खात्यामध्ये येतील असं सुद्धा म्हटलं जातं आणि बारामतीची जागा सुद्धा शरद पवारांकडे राहील, अर्थात सुप्रिया सुळे तिथनं निवडून येतील असं सुद्धा इथे म्हणण्यात आलेलं आहे. खरं तर अजितदादांना एकही जागा दोन्ही सर्वेमध्ये दाखवण्यात आलेली नाहीये आणि अजितदादांची मोठ्या प्रमाणावर पिछेहाट या सगळ्या सर्वेमधनं दाखवण्यात आलेली मोठा धक्का अजित पवारांना आपण इथं म्हणू शकतो. परंतु ज्या पद्धतीनं पवारांनी स्ट्रॅटेजी वापरली की मोजकीच जागा आपण महाविकास आघाडीमध्ये घ्यायच्या आणि त्या जागांवर जे मुरलेले उमेदवार आहेत किंवा अनेक जे उमेदवार आहेत ते खरं तर शरद पवारांना सोडून गेले होते, अनेक जागांवर त्यांना उमेदवार नवीन शोधावे लागले, परंतु शरद पवारांनी असे जे उमेदवार शोधलेले आहेत की ज्यांचं संघटन कौशल्य आहे त्या मतदार संघामध्ये ते प्रभाव पाडू शकतील आणि असेच उमेदवार त्यांनी उभे केल्यामुळे त्याचा कौल हा मतदार त्यांना देताना आपल्याला पाहायला मिळतात आणि म्हणूनच 10 पैकी 5 जागा या राष्ट्रवादीला शरद पवार गटाला मिळताना दिसतात. तर दुसरीकडे आपण जर उद्धव ठाकरेंचा विचार केला तर आपल्याला माहिती की जागा वाटपांमध्ये मोठ्या भावाची भूमिका हा शिवसेना बजावत होता. सातत्याने संजय राऊत असतील किंवा इतर जे नेते असतील ते सांगत होते की शिवसेना जास्तीत जास्त जागा लढवेल, सांगलीच्या जागेचा सुद्धा तिढा अजूनही मिटलेला नाही. अशा वेळी शिवसेनेकडनं जवळजवळ 21 जागा या 21 उमेदवार हे रिंगणात उतरवलेले आहेत. काँग्रेसचे सुद्धा अनेक ठिकाणी त्यांचे वाद झाले होते जागांवरनं, त्याच्यामुळे काही लोक पक्षसुद्धा सोडून गेले होते काँग्रेस. त्याच्यामुळे शिवसेनेने जास्तीत जास्त जागा लढवण्याचा निर्णय घेतला होता. असं म्हटलं जात होतं की उद्धव ठाकरेंकडे सहानुभूतीची लाट आहे आणि त्याचा फायदा मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरेंना होईल, म्हणून जास्तीत जास्त जागा महाविकास आघाडीमध्ये हे उद्धव ठाकरेंना हव्या होत्या, त्यांनी त्या मागून घेतल्या होत्या. 21 जागा तब्बल त्यांनी घेतल्या होत्या, परंतु जो सर्वे येतो ABP C वोटरचा त्याच्यामध्ये त्यांना केवळ 9 जागा मिळत असल्याचा आता समोर आलेला आहे. त्यामुळे एक प्रकारे जी स्ट्रॅटेजी शरद पवारांनी वापरली ती स्ट्रॅटेजी फायद्याची ठरते असं दिसतंय, तर दुसरीकडे केवळ नंबर म्हणजे जागांची संख्या वाढवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी अनेक जागा घेतल्या असल्या तरीसुद्धा सर्वेच्या माध्यमातून त्यांना त्या फारशा जागा मिळत नसल्याचं या जो रिपोर्ट आलेला आहे याच्यामध्ये दिसतंय. त्यामुळे बघणं महत्त्वाचं असणार आहे की इलेक्शनच्या वेळेस हा रिपोर्ट असाच राहतोय का याच्यामध्ये बदल येतोय, मतदार कुठला निर्णय घेतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या रिपोर्टच्या बाबत, या सर्वेच्या बाबत काय वाटतं हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या भूमिकांबद्दल काय वाटतं हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.